BHMS अर्थात होमिओपॅथी डॉक्टर्सना CCMP हा एक वर्षाचा ब्रिज कोर्स करून त्यांना ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्याला परवानगी देण्यात आली आहे. मात्र BHMS आणि CCMP course धारकांकडे MBBS सारखं क्लिनिकल प्रशिक्षण नसल्यानं होमिओपॅथी डॉक्टरांकडून रुग्णांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे, असा दावा करत शासनाच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्रातील निवासी डॉक्टरांनी आंदोलन सुरू केलंय. मार्ड संघटनेनं आज संपूर्ण महाराष्ट्रात एक दिवसीय कामबंद आंदोलन केलं. CPR मधील 400 निवासी डॉक्टर्स संपात सहभागी झाल्यानं रुग्णसेवेवर परिणाम झाला. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या नियमानुसार आधुनिक वैदिक शास्त्राची प्रॅक्टिस करण्याचा परवाना फक्त MBBS आणि त्यापुढील पदवीधारकांना दिला जातो. मात्र महाराष्ट्र शासनानं BHMS म्हणजेच होमिओपॅथी डॉक्टर्सना एक वर्षाचा CCMP course करून ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्याची परवानगी देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाला Maharashtra State Association of Resident Doctors आणि सेंट्रल मार्ड या संघटनेनं तीव्र विरोध केलाय. होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथीचं प्रॅक्टिस करण्याची दिलेली परवानगी मागे घ्यावी या मागणीसाठी महाराष्ट्रातील निवासी डॉक्टरांनी आज संपूर्ण राज्यभरात एक दिवसाचं कामबंद आंदोलन केलं. CCMP हा फक्त एक वर्षाचा ब्रिज कोर्स असून त्यात फक्त 50 गुणाचे 2 पेपर आहेत. 4.5 वर्षांचा MBBS अभ्यासक्रम आणि एक वर्ष आंतरवासिता केलेल्या डॉक्टरांची बरोबरी होऊ शकत नाही. वेगवेगळ्या पॅथीच्या पद्धतीचं मिश्रण झाल्यानं आधुनिक वैद्यकशास्त्राची विश्वासार्हता कमी होते. शिवाय MBBS, MD आणि MS प्रशिक्षणाचं मूल्य कमी होतं. त्यामुळंच मार्डनं शासनाच्या निर्णयाला विरोध दर्शवलाय. आज Kolhapur आत CPR मधील सुमारे 400 निवासी आणि आंतरवासिता डॉक्टरांनी संताप सहभाग घेतला. त्यामुळं CPRची वैद्यकीय सेवा कोलमडली होती. शासनानं निर्णय मागे घेतला नाही तर टप्प्याटप्प्यानं आंदोलनाची तीव्रता वाढवणार असल्याचं मार्डचे उपाध्यक्ष साईनाथ गोरे यांनी सांगितलं.
आज महाराष्ट्रातील सर्व resident doctors, IMA, ASME, intern doctors आणि सिनियर रेसिडेंटनी संप पुकारला आहे. त्याचं कारण म्हणजे जे होमिओपॅथिक डॉक्टर ज्यांनी CCMP course केला आहे त्यांना MMC registration जे फक्त मॉडर्न मेडिसिन प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांसाठी असतं त्यामध्ये त्यांना इन्व्हॉल्व करत आहे. तर आम्ही त्याचा विरोध करतो, कारण हे जे धोरण आहे ते पेशंटच्या आणि सामान्य जनताच्या आजाराशी खेळ आहे आणि त्यांना घातक ठरू शकतो.
संघटनेच्या वतीनं मागण्यांचं निवेदन प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अनिता सैबन्नावर यांना देण्यात आलं. या आंदोलनात डॉक्टर उत्कर्ष देशमुख, डॉक्टर प्रणाली देशमुख आणि डॉक्टर प्रथम पवार, डॉक्टर शुभम बहिरट, डॉक्टर आदिती बोराडे यांच्यासह निवासी डॉक्टर सहभागी झाले होते.